गणपती बाप्पा मोरया. गणपतीने एवढे हाल पाहिले ना ह्या वेळेस नाही लई, कारण मी हे करीत नव्हते
कलर देऊन आणलाय आम्ही, कलर
कलर
म्हणून कलर देऊन
देऊन.
आम्ही देऊन आणलाय.
आणलाय आम्ही. मी आहे ना मी हे केलं नाही, आणायचं नव्हते म्हणत होते म्हणून गणपतीने हाल बघितले.
इकून काढायचा का इकून असा?
काय फुकाचं कुठे?
अयो,
अगं बाई गणपती बाप्पा,
मला झोप आली. कोणता कलर देत होतो मलाच काही कळत नव्हतं.
त्या माणसाने तर इतका रंगेला, कोणकडं रंगेला त्या माणसाने गणपती, काय सांगावं त्या गणपतीची कला.
आता खुर्ची कोणती तरी कलरची वेगळी, धोती आणि खुर्ची एकाच
आम्ही गंध लावतो.
हा तुम्हाला लावतो ना.
कलरची करून टाकली त्यांनी.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया
मंगल मूर्ती
मूर्ती मोरया.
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 इथं हळूच टाका आता, असं तोंड करा. गणपतीचं डेकोरेशन आणि गणपती आणाय गेलो तर गणपतीच नाही, काय सांगावं त्या गणपतीची कला. लय वाचा वाचा हे करू नका त्या गणपती. हा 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 लई
थांब, पिशी काढ ना
सोडा हे करता सोडा.
गणपती म्हणले असते ह्या वर्षी मला बसायचा नव्हता, म्हणले असते बसत नाही बाई तू, मग तूच ये न्यायला मला मुद्दा म्हणून.
ते तोपर्यंत धरला का?
या आली का न्यायला मग बघू मग. अरे लागलाच तरी थोडा, हा कागदाला सुद्धा हे लागलाय, काय सांगावं
पेंट कसा आहे?
पेपरला कसा दिलाय घोसून, कोणचा कुठं कोणचा कुठं कोणचा कुठं, काही खरं नव्हतं. त्या काय
छान आहे,
बसा बाई, गणपतीच नव्हते, छान नाही, काय सांगायचं आता.
फ्रेश वाटते गणपती.
फ्रेश आहे ना,
हम्म.
पेंट देऊन आणला.
पेंट देऊन आणलाय आम्ही. मोराला काही ह्याला काही कशाला काही लावलं तरी बघ नाही चांगला देता नाही आला, लय उजेड नव्हता काही नव्हता, तर ते तसाच कसा बी दिलाय कसा
आणि लय भंडारा नको वा हे करू,
कलर नको, लय कलर नको लगेच लावू. थांब, ते कलर लावलेला असेल.
नाही. इथं नाही कलर आवी
लय भंडारा नको करू मम्मी गणपतीला.
नाही नाही.
बस बस ना, बस ना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा
मोरया
त्या आता हार आपलं हे दुर्गा आणायची तिथे
मंगल मूर्ती
मोरया. दुर्गा नाही पप्पा, ती दुर्वा आहे ती.
दुर्वा म्हणा जरा असं
काय का होईना ते काढून आण ना तुम्ही.
मा हात नाही जात तिथं.
मागासारखा तुम्ही
एखादी काडी घ्या जा, काडकी नाही आणा नारळ
नारळ राहिलच ना ते पहिला घट आहे त्याच्यावर नारळ घ्या, घ्या त्याच्यावरला नारळ.
जमतं का तसं?
लई सकाळी कामावून आले आणि मग गडबड गडबड म्हणजे सोपीच गडबड नाही.
ते डोळ्यावरच काढ मम्मी.
आणि असं गणपतीच्या मूर्तीच संपल्या हो, काहीच कळना त्या मूर्तीचं गणपतीच्या
हो.
दुकानातल्या बी संपल्या.
हम्म.
दुकानातल्या बिन सगळ्याच. काय सांगा ते ग.
आज कस काय होऊ शकतं सगळे गणपती संपतात?
गेल्या वर्षी स्टॉक केला होता लय मोठा, या वर्षी कमी केला काय नो, संपल्या. मी म्हणलं आता मूर एक मूर्ती तुटली माझ्याकडून, म्हणलं आता भरून घेते, पण एका माणसाने एकीकडे ओढली आणि मी एकीकडे ओढली, ती गेली तुटून.
म्हणजे काय मूर्तीसाठी भांडत होते काय तुम्ही?
का मी बघत होते तवर त्या माणसाने ओढली, त्याची काही ओढायची गरज नव्हती.
अरे.
आणि मग म्हणतोय तुम्ही काय ओढली, मी म्हणलं मी अरे दोन हाताने धरलेली आहे, मी थोडीच ओढली, दोन हाताने धरलेली मूर्ती म्हणतो ओढली. गणपती बाप्पा याला मागं गाठ पाहिजे का रे?
हम्म.
बसली बाई गणपती. गणपती बाप्पा म्हणले असते का मग कटाळा करते, मग घे तुला शिक्षा, येते का नाही तू, जावाच लागलं न्यायला आणायला आहे ना बाप्पा.
<laughs>
बाप्पा बाप्पा म्हणजे बाप्पा येत.
याच्या खाली एक वाटी पाहिजे, कारण की हे जर पकड खाली
तर
मी तर
पडलं तर काय हे बघ.
अशी मूर्ती बसवली, किती छान म्हणे बघा कशी वाटते. आणि हार आणलाय पन्नास रुपयाचा हार ऐंशी रुपयाला, काही बी मेलेला गाडावा सव्वाशाला,
चारशे रुपयाची मूर्ती मूर्ती
त्यात गुलाब पण नाही.
गुलाब पण नाही. हा सगळी दोन तीनशेची मूर्ती.
गुलाल काढ ना.
आता ते त्या माणसा हो कलर कशाचा हो, सिल्वर कलर. अरे मी कपडे खराब करून घेते, कागद घे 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 घे. ह्याला कसं काय उजेड लागा नाही हो?
पिशीला होता याला आहे विटाणू या पिशीला.
कशाला पिशीलाच लागला ग ग ग ग ग ग. त्यातले फुलं काढा, मी घेईन हे करून. कलर देऊन आणला आम्ही गणपती, कलर देऊन काय सांगायचं आता.
आरती व्हायची अजून.
कितीला बसला हा गणपती?
अजून आरती व्हायची.
सहाशे.
सहाशे रुपयाला.
कलर देऊन सकट सहाशे रुपये.
सकाळी जर आणला दोनशेला पण नसता बसला.
हा सकाळी जाणार पाहिजे होता, पण काय
तुपल्याला बसायचा नव्हता ना, तरी मी हजार रुपये काढून आणले होते, म्हणलं बसायचा आहे गणपती.
तुम्ही आणायचा ना, मग आणला असता तुम्ही.
अय बाई, तुम्हाला इथं आल्या म्हणलं काय म्हणशील काय नाही.
एवढा छोटा गणपती सहाशेला बसला तुम्हाला?
बाराशे रुपयाचा वंकाने गणपती लय छान आणला,
मोठा असेल त्याचा ना?
लय मोठा आहे.
हम्म.
हाताच्या अलीकडून टाक ना.
तुम्हाला लय त्यांनी लय फायदा घेतला.
मग आता गणपती नव्हता.
थांब ते जानवं घालायचंय ना, वस्त्रमाळ घालायची तर असं
होय, त्या माणसाने लय फायदा घेतला तुम्हाला.
फायदा म्हणजे आता काय,
हा
मेलेलं गाढव सव्वाशाला.
तुमचा लय फायदा घेतला त्या माणसाने.
हे याला कलर आहे कलर.
आमचा नाही, सगळ्याचाच घेतलाय एवढ्या आतापर्यंत मूर्ती न्यायला आले ना.
आमचाच नाही अख्ख्या लोकाचा तिथं कुणी बी गणपती त्या सांदीच्या मूर्ती आम्ही काढीत आणि त्या आडत ओ तिकडे नका जाऊ इकडे. तिला
आम्ही शिरलो गप्पा गप्पा मोर तेव्हा मग निघली मूर्त.
तिला उलशी गोड बोलली मी त्या पुरीला, हो गया क्या खाना सब हो गया क्या असं म्हणल्यावर मग ती म्हणली ये ले लो उधर है तो देखो. बरं झालं बाई म्हणलं, काय सांगायचं.
हे कसं काय उडालं?
साधं साधं डेकोरेशन केलं. पण खरंच मी जशी गणपती बसवते ना तशी ह्या वेळेस गणपतीनी हे पाहिलं म्हणायचं सत्व ह्या वेळेस. तसं मी अजून मला कळत नाही की
उशिरा आणले ना गणपती.
हम्म? माझ्या हाताला समजा लागलाय.
उशिरा आणल्यामुळं असा बसला आपल्याला.
उशिरा म्हणजे तुम्ही माझ्या व्यवस्था आणला नाही आणि मी तर मग आले उशिरा, नेमकं काम चालू होतं.
आडा काढ ना
पण चाडा
खाली.
मम्मी त्या गणपती तर मोकळा मोकळा छान वाटत, एवढे गळ्यात घातले.
अगं वस्त्र घालावं लागतं ते गणपतीचं वाटतं छान, पण वस्त्र घालावं लागतं ना देवाला. आणि याचं फुल पण आहे कशाचं,
एवढंचा गणपती आणि एवढी मोठी माळ.
आता याला हारे बारीक हार आण जायचा रोज. मी म्हणलं चांगला भेटन, मला वाटलं आता सगळं संपत आलंय, सगळे जात आले आता ना, आता मस्त गणपती
हा, आम्हाला तसंच वाटलं होतं. <laughs> आम्ही त्या हेडफोन्स घेतो.
गणपती भेटन म्हणलं मस्त. कशाच नाही ते मुद्दामून चूक नाही झाली, त्याच्यामुळे ती सजा दिली मला. त्यात काही प्रॉब्लेम वादच नाही,
तू न- तू जर म्हणले असते तर आम्ही अगोदर आणून ठेवला.
त्यात वाद नाही. आता काय करायचं, झाली चुकी, चुकीला माफी नाही, देवापाशी माफी नाही. हा तुम्ही कधी पण गणपतीचं मी लय याच्यात हालात बसविले गणपती. आणि देवाला वाटलं असेल की आता गणपती बसवायचं खरं हे तर बाई मला बसवी ना, मला आणि ना घरी मग येतोच तर फडत, असंच देव म्हणलं असेल शंभर टक्के. मला तर अनुभव आला चांगला. आता परत कवाच म्हणायचं नाही आम्हाला गणपती बसायचं नाही. आणि सोसायटीत बसायचा होता म्हणून मी म्हणलं नाही, नाही तर मी नसते म्हणले नाही म्हणून, मी काय म्हणले असते.
आम्ही तर म्हणत होते नाही बसायचं, मग मला तर किती मोठा अनुभव येते काय माहिती.
हा तो नाही बसायचा गणपती, बसायचा म्हणजे बसायचा बाई. सात पानं ठेवते इथे विड्याचे. त्यांनी पहिल्यांदा पानं आणले होते पण सगळे सुकलेले होते, काही चांगले नव्हते. त्यामुळं मग आता परत मी गेल्यावर हिरवे आणले.
हे उलट ठेवले.
उलट झालं का रे? हां, हिरवे आणले आणि नारळ घेऊन आले तिथं तसलं, त्यामुळे ते नारळ पण मी हे केलं. ते पानं राहणार का असेच. तर बघा अशी स्थापना झाली आमची गणपतीची. आणि आता आरती करायची. पांडुरंगा
किती वाजले दिदे?
सगळ्याचा वाट जावा पण देवाच्या नाही, है ना? देवाच्या वाट कवाच जाऊ नये.
दोन अनुभव भेटले ना.
हा एकदा कायला गेलतो आपण,
पंढरपूरला जायचं होतं.
मग पंढरपूरला जायचं काय झालं?
कुठं गेलो?
हां, पंढरपूरला जायचं. तर येतानीच पेड्याच्या आज काय म्हणलं लवकर ताबडतोब नाही थांब, आरती घेऊन आता किती मिनिटात झाला?
करू बंद. सात नऊ दहा दहा मिनिट.
नऊ मिनिटं झाला आता, दहा मिनिटाचा. तर आता आरती करून घेतोय. आणि तर या गणपतीची आरती करायला तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या आणि गणपती बाप्पाच्या याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि मला नीट कलर लावून देणार नाही. हवे इथं लाव, इथं लाव. हा, इथं इकडे इकडे नाही लाव.
आता घेतो आरती <laughs> करून आम्ही. आणि तर कसे वाटतात आमचे गणपती बाप्पा नक्की सांगा. गणपती सगळे चांगले असतात, असं काय नाही की गणपती हे चांगले आणि ते चांगले. देव तिथून एकच आहे, गणपती तिथून एकच. पण खरंच गणपतीने एक लय म्हणजे लय चमत्कार दाखवला मला. मी कधीच म्हणणार नाही की मी गणपती बसवणार नाही असं. मला होईन तसं, एवढी मूर्ती असो एवढी असो, जशी असेल तसं डेकोरेशन तसं मी बरं बसवीन, पण बसवीन आता.
कोणी घेतलं माहिती आहे? मी.
मीच घेतलेलं आहे.
आता नाही हे करायचे. तर पाया पडा,
असं धरा, नीट धरा नीट.
नाही, तुझ्याकडेच राहून ते माझ्याकडून दाबून बटन घाल.
अर्धी अर्धी.
नाही, तिथे पेलं ते ते केलं.
ठेवा आता ते कर बंद. आता आता आरती करून घेऊ.